हॅलो,
हा म्हणलं काय धमकी स्पष्ट नाही दिली तुम्ही.
कोणची धमकी? अहो तुम्ही मला कोण ताण देऊ?
बरं ते जाऊन द्या आपली.
माझा काय, दोन मिनिट ऐकून घ्या.
हां.
माझा काय रोल आहे बरं याच्यात? तुम्ही काय मग का फोन करायला मग कमी ताण देऊ राहिले? अहो एक तुम्ही माझ्या ऐकून घ्या, ऐकून ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या.
अहो तुम्हाला आत्ता मॅसेज मॅसेज टाकला ना, व्हॉट्सअपला मॅसेज टाकला आहे. हं.
मी आज धार्मिक कार्यक्रम माझ्याकडे चालू, तुमचे फोनवर फोन चालले. हां, तुम्हाला काय बोलायचं माझ्या समोर आहे ना. तुम्हाला काय पाहिजे जसं बोलायचं ना माझ्या संग येऊन. हां,
मला हेच म्हणायचं आहे की ते कारगावचं मॅटर माहिती आहे तुम्हाला, ते पवाराचं,
नाही, कोणच्या कार्यक्रमाचं
ते गोविंद पवारावर डी गँगनं हल्ला केलेलं.
ते नाही माहिती मला.
मला तेच म्हणायचं होतं, ते फिर्यादी संदर्भात फिर्याद झालेली ते दा
तुम्ही मला काय नाही, अहो खरेदी ऐकून घे. कोणाची
गोविंद काळू पवाराची हे आमच्यावर जे हल्ले गेले आणि तुम्ही जे बातम्या छापल्या ना ते ऊसाच्या.
असं नाही, भाऊ एक एक ऐकून घे, तू शांत डोक्याने ऐकून घे.
हं. बरं बरं
ज्या टायमाला पोलीस स्टेशनला दाखल होत असतं ना त्याच्यावर असतं ते दादा. तुला तू सकाळी ना मला टेन्शन देऊ नको. सकाळी माझ्या बघा ते धार्मिक कार्यक्रम चालू, मी तुला फोन उचलू का ते करू सांग बरं. मी धार्मिक ऐकून घे, धार्मिक कार्यक्रम मी महाशिवरात्रीचं प्रसाद वाटप चालू तिथं, आणि ते एक आवाज येऊ राहिला माझ्या मागं, माझे कामं चालू होते.
बरं बरं ते जाऊ दे.
आणि तू मा तू काय असते करतो बरं? तीनदा फोन तीनदा फोन. आता मी काय म्हणायचं होतं,
मला हेच म्हणायचं होतं, तुम्ही आज तुम्ही आहे ना या या लोकांचे आहे ना या जमिनी बळकीचे अवैध धंदे चालत यांच्या बातम्या कमी नाही छापल्या?
तुम्ही द्या ना राव, तुम्ही या गुन्हे दाखल करा ना.
कोण देत नाही. तुम्ही एक मिनिटं, तुमच्या आत्ताचे एक मिनिटं, तुमच्या आत्ताचे सुद्धा पोस्ट ना आपण बोललेलो सगळं आहे.
पत्रकाराचं ऐकून घ्या दोन मिनिट. पत्रकार हां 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 हां
तुम्ही फेसबुकवर जा, लाईव्ह प्रो टाईप करा लगेच मराठीत, मग बोलू पुढं.
ऐकून घे, लावी वेळेचं नाही मला कळत त्याच्यात काही फेसबुकमध्ये. ऐकून घे.
तुम्ही कसं काय डायरेक्ट म्हणजे तू रेकॉर्ड करतो, तुम्हाला माहितीच आहे ना.
नाही ऐकून घे, फोनवर बोलणं योग्य नाही, समोर समोर बोल ना. तुला काय तुला काय पाहिजे, तुला काय मत आहे ते कळलं पाहिजे. सकाळी माझ हां हां बोल.
बरं एक मिनटं थांबा थांबा, तुमचा एक मुद्दा, तुमच्या म्हणण्याला एक मुद्दा उपस्थित करतो मी.
बर बोल.
पत्रकारांनी पारदर्शक काम केलं पाहिजे का नाही?
केलं पाहिजे ना मग.
आणि मग रेकॉर्डिंग करण्यात काय अडचण आहे तुम्हाला?
ऐकून घे, ऐकून घे भैया.
हां
माणूस त्या कामात काय राहतं, सकाळी माझ्या काय काय गडबड चालू होती, मग ते प्रसाद वाटू का फोनवर बोलू, तिथं पब्लिक किती आहे.
बरं जाऊ द्या, अख्खे मॅटर मिटन.
हां नाही ऐकून घे, ऐकून घे. हा पुढं बोल. आणि तू तू सम तू मला कोण आहे, तू मला माहिती सुद्धा नाही. तू समोर ये ना, बोल ना जरा मला काय तो तू येता काय ते कळलं पाहिजे की नाही.
तुम्ही धमकी देत बोललो होते सकाळी, समोर येत होते डायरेक्ट तू मग दाखवतो असे म्हणले होते का नाही?
अरे सकाळी तुला माहिती का, ध धमकीचा नाही विषय, धमकीचा विषय नाही तो. ते चिकचिक चालू होती आमची. आणि तू तीनदा फोनवर, तू फोनवर मी काय सांगू शकतो बरं? तू जे माहिती मागतो तू दोन हजार तेवीसची मागतो, एवढं बरं मला सांग. उद्या तू काय खाल्लेलं लक्षात राहतं तुझ्या, हे तर कळतच नाही. तुला जे पाहिजे तू बोल ना, फ्रेंडली बोल ना, तुला काय बोलायचं ते. तू हा नाही फ्रेंडली बोलायचं ऐकून घे.
बरं चालेल, फ्रेंडली बोल, फ्रेंडली बोलत हा.
आणि तू समोर ये, समोर बोल. हे काय आलं फोन बिन, हे काय आलं उद्योग पाहिजे.
मग मी ना मी तेच म्हणतो, मी उद्या कोर्टात आहे, तुम्ही भेटताना तिथं.
आणि एक लक्षात भैया, कोर्टात नाही, मी मी उद्या औरंगाबादला आहे, ऐकून घे.
हां
आणि एक लक्षात घे भैया, मी ऐकून घे, मी पंचवीस सव्वीस वर्ष पत्रकारिता करतोय, माझ्यावर ॲलिगेशन कधीच झालेलं नाही आणि मी चुकीचं कधी केलेलं नाही.
बोला.
तुझे एक माहिती सांगतो, काय असेल ते लिगली असतं आणि काय असेल ते प्रोसेस. आणि तुला तर ऐकून घे, तुला जी माहिती पाहिजे भैया, तू ते काय पोलीस स्टेशन घे ना.
नाही, मला तुमच्याविषयी एक थोडं दोन मिनिटं बोलून द्या मग. तुम्ही मला म्हणले ना मा काम निर्मळ आहे.
बोल ना, बोल ना. हो बोल.
बरं तुम्ही इथं आलते का तुम्ही ते नवनाथ बिडकरच्या घरी, बाजीरावच्या घरी?
पुढं
किंवा बाजीरावचं घर तर नाही म्हणा इथं.
नाही हो, नाही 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 तिकडे आलो बी नाही. हे पोलीस डायरीवरच्या बातम्या, पोलीस डायरीवरची बातमी असते भैया.
तुम्हाला बातमी कोण दिली बरं?
पोलीस डायरी जे दाखल होतं, आता ऐकून घे, आता असं असतं दिवसभरात जे पोलीस डायरी जे दाखल होत असतं ना, सगळे ऑफिसवाले, टेबलवाले, जे पेपरवाले असते का, ते माहिती घेतात त्यांच्याकडून काय दाखल झालं काय नाही, ते बातम्या पडत असतात.
हां, तुम्ही डायरेक्ट ते रुद्र न्यूजला फोटो काढलेला आहे राव ऊसाचा.
पण जाईल तर असं तू फोटो दिसतो ना, निघत नाही का?
मग कोणी काढलं का?
बरं कोणी जर व्हॉट्सअप ऐकून घे, व्हॉट्सअपला आला असेल ते घेतला असेल, त्याचं काय एवढं.
तुम्हीच काढला ना.
बरं तुम्हाला सांग, तू आठ दिवसावर काय खाल्लं ते सांग बरं, तुला लक्षात आहे.
बरं जाऊन दे, मॅटर असं आहे. बरं जाऊन दे, तुमचं काही विषय नाही समजा. तुम्हाला ज्यांनी फोटो पाठवले ना त्यांची गेम सांगतो आता मी तुम्हाला. यांनी आमचे ना असे.
हा ते ऐकून घे भैया, ऐकून घे, मला तुमच्या गावात काय चाललं त्याचं घेणं नाही, मला माहिती असतं.
हां,
आणि ते काय चाललं, मी मी आलो कधी तिकडे तुमच्या गावात मला सांग बरं.
मग मला ते सांगवती, मी म्हणलं तुम्ही आले का काय येतं, मला ते विचारायचं
नाही मी येतो का? मी माझ्या कामाशी काम असेल तर येतो, मी नाही बळत येत नाही. आणि हे तुझे तुझे जे करतो ना, हे अभ्यासपूर्व हे थोडं शांत वगैरे करायचं. समोरचा माणूस कोणत्या टेन्शनमध्ये आहे, तो कुठं आहे, काय करतो हे माहिती असतं तुला.
नाही. हा बरोबर आहे.
आता सकाळी एवढी चवचाव चालू होती तिथं आमच्या, ऐकून घे, लय लय चवचाव चालू होती. आणि ते तुझे ते दोन चार जणांचे कॉल आले होते. मी वाईट काय होतं समोर, आणि तुझे आता आता तुझे बोल राहिला भैया, तू समोर बोलू शकतो माझ्या सगळं,
हा बरोबर आहे ना. मग तुम्ही ऑफिस कुठे आहे तुमचं?
तुला काय अडचण आहे? ऑफिस नाही, ऑफिस नसतो मी, काही हे नाही, कंपन्या वगैरे नाही.
बरं तुम्ही आज करा एक सिरियस मॅटर आहे.
आलं
ह्या गँगनं आमची जमीन बळकवलेली हल्ला करून तुम्ही जी बातमी दिली का?
अरे ऐकून घे दादा, मला सांग, तुम्ही तुमची गँग जमीन बळकली मान्य आहे, हा मग तुम्ही एफ आर दाखल करा, ती प्रोसेस असते, कायद्याची भाषा असते, कळते का?
हा आहे ना, मी कुठून नाही म्हणतो, कारवाई चालू आहे कोर्टात ती.
करा ना कोर्ट, मग न्यायप्रविष्ट आहे ते.
तुम्हाला म्हणूनच म्हणलं, तुम्हाला म्हणूनच म्हणलं फेसबुकवर सुद्धा आखी माहिती आहे माहिती सगळं युट्यूबवर सुद्धा आहे.
नाही दोन मिनिट मला सांग. नाही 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 मला सांग, तू तू म्हणतो हे काय कोर्टात चालू न्याय, बरोबर ना?
हा
कोर्टात चालू ना, न्यायप्रविष्ट असल्यामध्ये हस्तक्षेप करता येतं का ते सांग बरं. आम्हाला काही बंधन असते,
बरं बरं जाऊ द्या.
आलं का? आणि तू तुझे ना तू तुझे बोलतो ना, थोडं विचार चौकशी करणार माणसाचे फेस टू फेस बोल तू.
बरं जाऊन एक काम करा, जाऊन द्या माझं.
काय होतं एक याच्यातून गैरसमज निर्माण होते, तुझ्या लक्षात आलं का?
बरं जाऊन द्या, घेऊ मिटून सगळं गैरसमज.
नाही मिटून दादा मी म्हणतो माझी तू दोन मिनिट सांग, माझी काय चूक याच्यात? तू एवढा सगळे पंधरा केली किंवा हा
नाही तुम्ही असे म्हणजे थोडं मला संशयास्पद वाटलं थोडं, म्हणून तुम्ही उत्तर पण नाही दिले, आणखी संशय वाढला मग.
अरे संशय दिलीप लोखंडे असं आहे, ऐकून घे, चौकशी कर, मी गरिबासाठी उभा राहतोय, मला हे नाही आलं का सर?
हां
मी पुढं बी ऐकून घे, हा?
अहो मग तुम्ही फेसबुकवर जा ना येत. सिरियस मॅटर आहे. माझ्यावर किती हल्ले झाले पहा ना तुम्ही.
अरे ते हल्ले दाखल कर ना, गुन्हे दाखल केल्याशिवाय. बरं तुला तुला दा- बरं तुझ्यावर अन्याय झाला मान्य आहे, पण तुझ्यावर हल्ले झाले म्हणतो तू म्हणतो मान्य आहे.
हां.
तू दाखल कर ना पोलीस स्टेशन, दाखल केलं बातम्या लागत नाही दादा.
अहो ते पोलीस कारवाई नाही करत. किती केसेस ऑनलाईन तुम्ही जा ना फेसबुकला जाता का
कोण म्हणतं कारवाई नाही करत? तू एस पी ऐकून घे, एस पी कडे जाऊन बस ना, एस पी कर वरिष्ठांकडे कर ना, त्याला प्रोसेस ना.
तुम्ही?
आणि तू येऊन तर माझ्यावर का मला दोन मिनिट ऐकून घे.
फेसबुकवर जाता का तुम्ही?
तू सकाळपासून किती फोन करायला, मी कुठं आहे तुला माहिती आहे का?
हां.
माझ्या कामं चालू आहे, माझे धार्मिक विधी चालू आहे, आणि तुम्हाला फोन करायला तीन तीन व्हिडिओ कॉल कर.
बरं शेवटचा कॉल आता शेवटचा.
ऐकून घे, ऐकून घे दादा, एक समजून घे, तू माझा लहान भाऊ आहे, आलं लक्षात?
हां. बरोबर.
काही गोष्टी कायद्याच्या भाषेत करावं लागत आहे.
हा.
तुला ट्रॅक असतो त्या कायद्याने जाईल, तू माहिती आधी आत येतात त्याची माहिती घे, नाही ऐकलं वरिष्ठांकडे जाय. पण तू हे असे उद्योग कशाला करतो? तू लावी बरं बरं केस केली, ऑनलाईन केस केली, बरं काय काय तथ्य सांग बरं त्याच्यात माझं.
काय ऑनलाईन केस आता मान्य नाही का नवीन कायद्यानुसार?
नाही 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 मान्य आहे, पण तथ्य काय तुझं काय काय तुझ तुझं म्हणजे हेतू काय सांग मला.
येतो येत नाही, कारवाई व्हायला पाहिजे ना राव. मी इतके केस करतो.
बरं कोण मग आम्ही करायची कारवाई दादा?
नाही तुम्ही
शासन डिपार्टमेंट आहे, डिपार्टमेंट कारवाई करतोय, हे तर मान्य आहे का तुला?
पत्रकाराचं पत्रकाराचा रोल येत नाही काहीच याच्यात, असा अन्याय होता.
अरे दादा, पत्रकाराचा रोल कधी येतो? ज्या टायमाला दाखल होईल त्या टायमाला येतो.
हा. पण दाखलच पोलीस करीत नाही म्हणून तुम्ही बातम्या नाही लावू शकत का?
तुम्ही तसं निवेदन करा, एस पी उपोषणला बसा, पर्याय आहे ना त्याला, पर्याय नाही का त्याला? आता तू या स्टेप पर्यंत म्हणजे तुला सगळं माहिती आहे.
बरं जाऊ दे, माही काही बळजबरी नाही, माझ्या विषय जाऊ द्या. पण ती कारेगावची छापतात का नाही?
नाही ऐकून
कारेगावची प्रसिद्ध बातमी डायरेक्ट एफ आय आर नोंद आहे.
पुढे या पर आला का तो?
त्रेचाळीस नंबर घ्या ना डाउनलोड करून C C T N S वरून, त्रेचाळीस दोन हजार पंचवीस.
आता मी ऐकून घे, मी बाहेर आहे, ऐकून घे.
हां.
रजिस्टर आलं नाही तर ती दाखल झाली ते तुमची. आणि ऐकून घे, याच्यासाठी ऑफिसला क्राईमचे माणसं बसेल असतात. काय
अहो तुम्ही तुम्हाला ते पोलीस मॅनेज आहे म्हणून तुम्हाला बातमी नाही दिली ते, हे लक्षात घ्या तुम्ही.
नाही नाही नाही, एक लक्षात ठेवा का भैया, पोलीस बिलीस काम ते त्यांच्या पद्धतीने काम करते.
हां
मनुष्य हा, तू तुझ्या पद्धतीने काम करतो, मी माझ्या पद्धतीने करतो, किंवा दुसरं कोण त्यांच्या पद्धतीने काम करतो.
हां
त्याचा आम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. जोपर्यंत तुम्ही ऐकून कधीच कारेगावचं कधीच म्हणतो मॅटर
हा ते माझ्या अंदाजे सात तारखेचं आहे या.
सात तारखेचं, मग त्याच्यात ते त्याने जे ते- त्याला या मिळालं का नाही?
हां. अहो, भेटलं ना मग मी तेच म्हणतो, पोलिसात काम होतं ना प्रसिद्ध करायला.
आणि मग या पर तू तू त्याच्या नाही, तू ते या पर भेटला मग ते द्यायचं ना प्रेसवाल्यांना द्यायचं, सगळे टेबल आहे ऑफिसवाले त्यांच्याकडे द्यायचे, ते बातम्या लावते ना, नाही तर ते डायरेक्ट घेते.
तुमचे ते चोरमले साहेब.
आता ते आमचं ऐकून घे तू, आणि सगळ्याच गोष्टी त्या पत्रकार तुम्ही डिलिंग केली पाहिजे.
हां.
तुम्ही जर आमच्या पाठीशी उभं राहिलं तर आम्ही तुमचं आम्हाला पुढे जाता येतं दादा, कळलं का?
हा मग मी तेच म्हणतो ना, यांना बातमी सांगितलं नाही मी सविस्तर चोरमले साहेब.
आणि तू असं अर्धवट बोलतो आणि माणसं ऐकून घे, तू जर एखाद्या टेन्शनमध्ये असला, व्यापमध्ये असला, तू काय म्हणणार?
तर जाऊ दे तुमचं दे सोडून, मग ती हेच पाच.
हा, तुमचं द्या सोडून, तू ऐकून घे, माझं सोडून दे, तू तर डायरेक्ट ऑनलाईन केस करून गेला.
नाही आता घे मिटून घेऊ ना आपण, कुठं ते याच्यात काय एवढं लय अवघड आहे.
आणि तू ते भाग वेगळा मिटून गेलं, पण ते झालं काय तू आणि तू फेसबुकला काय डाऊन करून राहिला, योग्य नाही दादा. जर एक लक्ष असं नाही, जर एखाद्या गरीबवर अन्याय झाला तर कोणी मदत करणार नाही पत्रकार, असं नाही.
नाही मग मग आता तुम्ही एवढं फेसबुकला पाहते त्यांनी तुम्ही ते फोन न्यायलेलं आणि ते आखे पाहत नसा का लाईव्ह हल्लं मा युट्यूबवर.
नाही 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 मला माहिती नाही ते काय तुमचं काय झालं ते. आणि तुझे म्हणतो ते कारवाई
अहो सगळे पोस्ट आहे, तुम्ही डायरेक्ट म्हणता मला माहित नाही. लाईव्ह लाईव्ह अटॅक आहे लाईव्ह.
मला तू मला मी दुसऱ्यांना सांगितलं हे याच्यासाठी ऐकून घे दादा, त्याला प्रोसेस असते आणि कायद्याच्या याच्यातून चला.
हां.
मला पर्याय जर खालचा जर ऐकत तर वरिष्ठाकडे जा ना, वरिष्ठाकडे असतील ना तुझ्या.
अहो अख्खे फार आय जी पर्यंत गेलतो राव मी. जाऊन द्यायचं काही गरज नाही मला तिकडे जायची, कोर्टात चालू आहे ना.
नाही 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 मग तू जाऊ, तूच कसं काय जाऊन दे म्हणतो, मला तेच कळत नाही. तू एक एक लक्ष कोणता विषय घेता नाही ना.
मला तुमच्याकडून अपेक्षा होती म्हणून कॉल करतो तुम्ही.
अरे कॉल करतो तू झालं मान्य आहे, पण तुम्ही सकाळी ते माझी ते चिडचिड चालू होती आणि तू तू मला ते चिडचिडमध्ये तू चिडचिड घाल घालून घेतली
बरं जाऊ दे सर. हो सर, ते जाऊ दे, ते जाऊ द्या, सोडून दिलं ते. माझं ऐका फक्त एक.
आणि ऐकून घे भैया, तुझे म्हणतो बाबा डी गँग विंग हे गँग विंग मला नाही असं
हां. ती गँग आहे ती बरं का, मी काय म्हणजे चौ घालायची कोणाची म्हणून नाही म्हणत, खरोखर आहे, खरोखर ती गँग आहे.
नाही, पण माझ्याशी त्यांचा काय संबंध आहे? नाही गँग असेल तिकडे काय मला नाही माहिती, पण माझा त्यांचा काय संबंध सांग बरं तू.
हां. नाही नाही तुमचं काही संबंध नाही, पण एखादं चुकीचं जे प्रसिद्ध करायचं तुमचं जबाबदार नाही का समाजात?
नाही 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 तसं नाही, आम्हाला ऐकून घे.
हां.
मी तुला जर सांगा, तुला अनुभव नाही माझा, मला पारदर्शकता लागेल.
हां.
काय असेल ते लिगली करा.
बरं मी काय अपारदर्शक काय, मला स्पष्ट सांगा मा काय चुकलं सांगा.
हा, आणि त्याच्यामुळे काय होतं तुझ्या लक्षात आलं का?
बरं ते गँग विषय मा कोणता शब्द चुकीचा आहे बोला तुम्ही एवढं.
मग तू तू म्हणतो डी गँग चालितो हे चालतो, मी कोणती गँग चालली?
तुम्ही तसं कुठं लिहिलं वाचा बरं तुम्ही स्पष्ट नीट वाचा.
नाही ते वळवळशी समोर हे हे नको, आमचं वळवळचं काय संबंध आहे? अरे मी ऐकून घे एक, मग छापायला पाहिजे तर मग तू तू ते मला दे ना, दाखल केलं पाहिजे.
तुम्ही ते बातमी छापायला पाहिजे का नाही? माय माय व्हिडिओ सुद्धा पाहू शकता तुम्ही.
गाड्या पकडायला गेलं पाहिजे, आम्हाला बातमी घेता येईल. आणि मग तू तुझी एवढी अपेक्षा, मी एकटाच पत्रकार आहे का?
तुम्हाला अख्खे लाईव्ह व्हिडिओ राहो सगळे. बरं जाऊ दे.
बाकीचे बरेच पत्रकार आहे.
हा ते म्हणता बरोबर आहे, ते बातमी जाऊ दे, माझा विषय द्या सोडून. तुम्ही ते कारेगावचे छापू शकता का नाही?
आता तुझा विषय नाही बाबा, तू असं बोलतो का तू तुझ्या हायटेकला जातो परत असं असं नाही बोलायचं. एक जण एक तू बी एक जिम्मेदार माणूस आहे, मी एक जिम्मेदार माणूस आहे. एक घेतो मी सुद्धा.
नाही माझं ऐका तुम्ही फक्त माझं जाऊन दे, मी काय दिसेल का चालू आहे माझं कोर्टामध्ये, फक्त ती कारेगावची तर बातमी छापतात ना.
हा काय या परतीला पाठवू. आता आम्हाला जर माहिती असलं तर एक लक्ष ऐकून घे, ऐक ऐकून घे ऐकून घे.
बरं बरं टाकतो टाकतो ते चोरमले साहेबाला टाकणार होतो. हां.
आणि त्यात तुझ्या लक्षात आलं का, कारेगाव आणि पडेगाव आपलं हे जे इकडचा भाग आहे का, शहरशी निगडीत येतोय. आलं लक्षात?
कसं काय कारेगाव लोकल यायला पाहिजे
त्यांना नाही नाही त्यांना दुसरे पत्रकार असते दादा. गट ऐकून घे, ऐकून घे, दोन मिनिट ऐकून घे.
बरं तुमच्या मार्फत.
आता तुझ्या गावात एखादा मी पत्रकार असलो किंवा दुसरा पत्रकार असला आणि ते तिसरं येऊन जर ते जर आपले पत्रकार घेत चालत नसतं.
हां.
आमच्यात आमच्यात प्रोटोकॉल असतात, घेत नाही ते, ते त्याचे कार्यक्षेत्र.
बरं जाऊन द्या आता, मा तर घेतो ना, मा तर घेतो ना, मा काही म्हणणं असलं
हा नाही नाही तो दे ना मग, तुला काय नाही म्हणलो का, पण तू अशा पद्धतीने जर बोलत असेल तर सांग बरं तू.
बरं जाऊन द्या भाऊ, देऊ सोडून झालं गेलं.
बरं एक काम कर, माझ्याविषयी ऐकून घे तू आता जाऊ दे, माझ्याविषयी चौकशी कर त्या ठिकाणी हा माणूस कसा आहे.
हां.
बरं जाऊन द्या ते जाऊन द्या, पण याचं काही सहकार्य होईल का नाही आपलं हल्ले बिल्ले काही?
अरे सहकार्य तू ती मेला जी हल्ली गेली ती सहकार्य करणार ना, हल्ली गेली करू शकत नाही मी.
हा बरोबर आहे म्हणा ते पण.
हा, आणि तू जर ऑनलाईन केस करू राहिला, हे करू राहिला, ते काय चाललं काय? अरे बाबा एक लक्ष असे नाही कोणी चांगल्या कामाला मदत करणार नाही. काय मत तुझं?
हा ते पण आहे म्हणा, बरोबर आहे.
हे बरं, हे तू चूक झाली की नाही तुझी?
नाही चूक नाही, मला नाही वाटत बरं का. तुमचे शब्द गेला का नाही चुकीचं?
हा,
धमकीबाज बोलले का नाही तुम्ही?
नाही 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 माझ्या टेन्शन मध्ये येतो मी. ते दोन तीन हजार पब्लिक आहे, मी ते प्रसंगावर चढलोय. तुला माहिती माझा उपक्रम काय असतो आता महाशिवरात्रीचा?
नाही कोणाचं काही शेड्यूल नसतं माहिती कोणाला, बरोबर.
अरे महाशिवरात्री महागावचं नायलॉन चिवडा आहे माझा, एकशे एक किलो नायलॉन चिवडा असतो गावातला. दीड टन खिचडीचा प्रसाद असते, कीर्तन, ते एवढी गर्दी, एवढा प्रोग्राम चालू आहे.
बरं जाऊ द्या, असं करा ते रुद्रा न्यूज छापू शकते ना ती बातमी
कोणची
घेतली ती कारेगावच्या हल्ल्याची.
नाही घेऊ शकते त्याला काय, कारेगावचे माणूस घेऊन घेतो तसं ते ना असं फ्रेंडली बोल, पण असं हे नको बोलून तू.
फ्रेंडलीच बोलत ना राव, मग आवाज तसं आहे, फ्रेंडली बोल राहिलो मी.
आणि मग तू नाही फ्रेंडली बोल ना, तुला काय लागत तुला मदत काय पाहिजे आम्ही तुम्हाला सांगू ना हो, असं प्रश्न आमच्या माध्यमातून जाय
मला एवढीच मदत मला एवढीच मदत पाहिजे, तेवढी बातमी छापू शकता का नाही तुम्ही?
ते नक्कीच तिथे होईल. पण हे असं जर तू म्हणला तर ते गुन्हे दाखल आणि ते हे चुकीचं आहे.
नाही गुन्हे कुठं ते लगेच कारवाई केली आपण, काही बंद करून दे सगळं.
हे अरे कारवाई नाही बाबा, तसं नसतं. मी अजून कलंक लावून नाही गेले सव्वीस वर्षात.
बरं झालं, पोस्ट काढतो सगळं हे होईन, काय नाही अडचण, फक्त ती बातमी छापा फक्त.
आलं लक्षात? तू ना ऐकून घे. नाही नाही तुझं तू तुला तूच घेणार ते मागा, तुलाच करायचंय ते, मला नाही करायचं.
हा बरोबर आहे.
पण ऐकून घे, जे आपले प्रेम आज ऐकून घे. तू आता जे माझ्या इतकं जवळ कधी बोलला बोलला की नाही, हे प्रेम टिकलं पाहिजे ना रे.
हा
तू उद्या तू निम्या रात्री फोन केला, साहेब असं ते अडचण झाली, तर आम्ही त्याला मदत करू. आमच्या बरं आहे अधिकारी लेवलला काय असेल ते आम्ही करतो ना.
बरं बरं चालेल, तेवढं बातमी छापा, माय काय अपेक्षा नाही.
नाही ते बातमी छापन, पण ते ऑनलाईन ते माग ते माग घेऊन टाकतो.
हा घेतो ना मी, कुठं नाही म्हणतो, लगेच कॅन्सल करू, जबाब नाही देत मी काय नाही.
आणि ऐकून घे, कोणतीही गोष्ट करताना शांत डोकं ठेवायचं.
बरं बरं चालेल.
आणि कोण माणूस कोणती परिस्थिती आहे, कोण पुढे आहे, आलं.
बरं जाऊ द्या, झालं गेलं देव सोडून, हे करा फक्त तेवढी कारेगाव.
आणि झालं ते आणि कोणते काय कुठं टाकलं असेल तर ते डिलेट मारून टाकते आता
हा करतो ना, डिलीट करून काय.
करून घेते. आणि एक लक्षात, तू निम्या रात्री जर आला माझ्याकडे, तुला तुला माझा अनुभव नाही, निम्या रात्री जर मदत झाली तुला काही लागली मग मी उभं मी शासकीय लेवलला काय करायचं ते करून देईन, मदत करून देईन, असं काही नाही.
हा मला फक्त तेवढी बातमी छापा, मला बाकीच काही अपेक्षा नाही.
पण चुकीचं काम नाही करत.
कारेगावच्या हल्ल्याची ते पवारवर.
आणि कोणती गोष्ट कायदेशीर काय कारवाई करत असतो, कायदेशीर काम करत असतो आम्ही, चुकीचं कधीच काम करत नाही.
अहो मग मी तेच म्हणतो, तेवढी बातमी कायदेशीरच आहे ना आता. तुम्ही उसाची जशी केस वरून आले पोलीस कोण मग छापले ना.
आता ते ऐकून घे, ते बातमी जर या फार असेल तर ते टेबलवर घेऊन टाकते, ते काही विषय राहिला. आणि त्यासाठी तुम्ही एवढं जर एवढं भाऊ करायची गरजच नव्हती ना. तू जर म्हणला असता ना दिलीप भाऊ ऐकून घे, तू जर म्हणला असता दिलीप भाऊ एवढी बातमी लावा बरं, या सगळा अन्याय झाला, अरे पहिलं मी
तर तुम्हाला पा तुम्हाला पाठवत होती छापतान का मग? अहो हे लय बेकार गँग आहे ती, खरंच बेकार चव निघालीत कोणाचं, म्हणजे वाईट हेतून नाही बोलत, खरोखर.
अहो गँग गँग जाऊ दे, गँग ऐकून घे, आपण जर केलं असतं ना, आपण केलं असतं गँग काही करू शकत नाही, कोणची गँग असू दे.
म्हणजे मी क्लिअर नाही का? तुम्ही येऊन पहा रेकॉर्ड माझा अख्खं चेक करून पहा, इथे कागदपत्र पहा, माझा स्वभाव पहा.
ते सगळी ना आपण केलं असलं ना काय गँग बिंग काही नाही. आणि काम करताना कधी बी चांगलं करायचं, तर जर देवाची कृपे सदैव एक बुद्धी वापरले ना सगळे काम.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं मग मीच नालायक आहे का गँग विषयी?
नाही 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 हे नाही लय बुद्धी तुला कळलं का, आपण जे करतो ते चांगलं काम करत असतो, चांगल्या कामांनी हे बरोबर देव बुद्धी देत असतो. चांगलं काम केलं काही अडचण होत नाही. आणि आपल्याला चुकीचं काम करायचं नाही काय. आणि एक लक्षात ठेव, समाज हिताचं काम करत राहतो.
बरं चालन चालन ठीक आहे.
एखादं चुकीचं असेल तर समाज हितच केलेली.
मग समाज इथंच मुद्दा आहे एफ आय आर नंबर त्रेचाळीस.
तू तू असं म्हणलं असतं ना त्याचा भाऊ तेवढी बातमी लाव बरं ती या पाची लावतो ना, लावायला काय लागायचं आम्हाला, कुठं आमच्या खिशातून घालायचे का?
बरं चालन, झालं झालं मिटलं.
त्याचं फक्त आम्हाला कसं आहे, कागद लागतो, आलं लक्षात?
कागद पाठवतो ना व्हॉट्सअपवर लगेच.
हा, या फर असला तिथं लागून जाईल.
बरं धन्यवाद.
आणि लय जुनं असलं तर घेत नाही बरं का, ते बी सांगतो, रनिंग मधलं पाहिजे.
काय काय
आणि बरं का दादा, एक लक्षात घे, आपण एक समाजाचं देणं आहे त्या हिशोबाने चालायचं असतं.
या याच महिन्यात? हां बरोबर.
आणि तू तुझ्या माध्यमातून समाजाला मदत करतो, आम्ही आमच्या माध्यमातून समाजाला मदत करतो, बरोबर नाही?
हा आहे ना.
त्याच्यामुळे बाकीचा विषय आणि थोडं शांत डोक्याला अभ्यास करायचा, शांत केलं डोकं चालवायचं, असं सारखं सारखी कधीच करायचं नाही.
बरं बरं चालेल, ठीक आहे, मग करतो का?
तो हे करू तुझी बघून हा टाकून दे मला उद्या टाकून.
बरं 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 ठीक आहे, धन्यवाद.
मी बाहेर आहे.
हा चालेल.
आणि ते ऑनलाईन ते ते कोणता?
बरं बरं करतो, कट करतो कर.